नमस्कार तुम्हाला डॉक्टरांनी एन्जिओग्राफीचा सल्ला दिलाय का टेन्शन घेऊ नका मोफत होते सुपर हॉस्पिटल आहे नाशिक रोडला समोर त्या हॉस्पिटल मध्ये एनजिओग्राफी अगदी पैसे खर्च करायची गरज नाही मग आता एनजिओग्राफी कोणी करायची ज्याला डॉक्टरांनी सल्ला दिलाय त्यानंतर ता आधी करायची ज्याच्या कुटुंबामध्ये आई वडिलांना हार्ट अटॅक येऊन गेला त्याने आधी करायची चालताना धाप लागतो काम न करता घाम येतो श्वास फुलतो पायऱ्या चढू शकत नाही पायावरती कधी कधी सूज येते छातीवरती दबाव महसूस होते सतत ॲसिडिटी होते असे जर काही लक्षणं असतील तर ते हृदयविकाराची लक्षणं असतात अशा सुद्धा एन्जिओग्राफी करायची त्याचं ओझं हो वाढलेलं आहे ज्याच्या शरीरामध्ये कॉलेस्ट्रॉलचं प्रमाण सर्वात जास्त आहे चरबीचं प्रमाण जास्त आहे चार मित्रांमध्ये लोकं म्हणतात अरे तुझं तर लय ओझं वाढलं तुझं तर पोट बाहेर आलं असं जेव्हा आपल्याला बोलत असतील अशा व्यक्तीने सुद्धा एन्जिओग्राफी करायची कारण अशा लोकांमध्ये हृदयाचे ब्लॉकेज असण्याची शक्यता ही सर्वाधिक असते आता आपण बघतोय हृदयविकाराला वय राहिलं का नाही वीस वर्षाचा माणूस अटॅक आला गेला सत्तावीस वर्षाचा आला गेला सोळा वर्षाचा अटॅक आला गेला त्यामुळे हार्ट अटॅकचा पर्सेंटेज खूप वाढत आहे त्यामुळे आपण काय करायचं तर आपण प्रिव्हेंशन करायचं आपण प्राथमिक तपासण्या करून हार्ट अटॅकपासून वाचू शकतो सगळ्यात मोठी तपासणी काय आहे तर एन्जिओग्राफी एन्जिओग्राफी केली तर हृदयात कुठं ब्लॉकेज आहेत का ते समजून जातात आणि लगेच त्याच्यावर प्लास्टिक करून आपण जीव वाचू शकतो परंतु आधी या एन्जिओग्राफीला खर्च लागायचा दहा ते बारा हजार रुपये परंतु आता नाशिक हृदयमित्र या सामाजिक संस्थेच्या मार्फत मॅग्नम हॉस्पिटल आणि हे एनजीओ या दोघांच्या एका उपक्रमाच्या अंतर्गत एनजिओग्राफी पण फुकट आहे एन्जिओप्लास्टी पण फुकट आहे बायपास पण फुकट आहे इतरही अनेक आजार आहेत ज्याच्यावरती तुम्हाला मोफत उपचार मिळतो परंतु आपण एन्जिओग्राफी सर्वात आधी करून घ्यायची हे त्यांना काय आणायचं सोबत तर राशन कार्ड आणायचं आणि आधार कार्ड आणायचं दोन दोन गोष्टी आणायचे पैसे आणायचे नाही आणि मित्रांनो हा व्हिडिओ फक्त आपण एकटन बघायचा का नाही हा व्हिडिओ बघत असताना आधी ते शेअर बटन दाबायचं आणि सगळ्या मित्रांना पोचवायचा उत्तर महाराष्ट्रामधून असंख्य लोक आपल्याकडे येतात नाशिकमध्ये जळगाववरून येतात नंदुरबारमधून येतात धुळ्यामधून येतात येवल्यामधून येतात खूप लोक येतात ह्या सगळ्या मायबाप जनतेपर्यंत हा व्हिडिओ पोचवायचा आणि नाशिकमध्ये आल्या आल्या हा जो नंबर दिसतो त्या नंबरला फोन करायचा फोन करून अपॉइंटमेंट घ्यायची आणि हॉस्पिटलला यायची धन्यवाद